जागतिक महिला दिनानिमित्त अमरावती येथील दस्तूर नगर येथील गर्दे लेआउट येथे सायंकाळी 5 वाजता महिलांनी पुढाकार घेत भटकर यांच्या निवासस्थानी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. स्त्री सन्मान फक्त 8 मार्चला करायचा आणि बाकी दिवस एकमेकांचे द्वेष करायचे. जोपर्यंत महिला संघटित होत नाही तोपर्यंत अशा दिवसाला काही अर्थ नाही. नारी शक्ती काय करू शकते याचे अनेक उदाहरण आपल्या अध्यक्षीय भाषणात डॉक्टर सुजाता झाडे यांनी प्रकट केले. यावेळी प्रमुख वक्तामध्ये पूनम गोमासे व रंजना बीडकर, सीमा पाटेकर, अनिता भटकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी लहान मुलांचे व महिलांचे विविध सांस्कृतिक कार्यक्रम व मैदानी खेळाचे आयोजन करण्यात आले होते. विजेत्यांना बक्षिसे वितरण करण्यात आले. घरकाम करणाऱ्या महिला लक्ष्मी व सौंदर्य सजावट करणाऱ्या सारिका चौधरी यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला परिसरातील महिलांनी भरभरून प्रतिसाद दिला. यावेळी ममता शेंडे, संध्या सावरकर, कांचन चांदूरकर, कल्पना उमाळे, यशोदा साठे, मालती इसोड यासह अनेक महिलांची उपस्थिती होती. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.